अरे टिंबकटू,
अरे ओल की माझ्या दोस्ता.
अरे यार माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे, विचारू काय?
अरे विचार की.
यार तुला तर माहीतच आहे
काय?
की माझ्या सगळ्या मित्रांची लग्न झाली.
हा माहीत आहे की. सांगर गोल.
अरे यार यावर्षी मीही ठरवलंय.
काय ठरवलंय?
मी लग्न करावं.
काय तू
हो मी.
ठरवलं?
हो ठरवलं.
लग्न करायचं?
अरे हो लग्न करायचं.
हम्म, गाढवाच्या नादीही लग्न करायचा विचार येऊ शकतो, आज मला समजलं.
अरे काही बी येड्यासारखं बोलू नकोस ती.
हा येड्यासारखं. गरज सांगर गोल, काय म्हणाला ते?
अरे यार तुला तर माहीतच आहे की
काय?
दोन वर्ष झाली
हा
मी पोरगी बघायला जातोय.
हा.
यार मला कोणती पोरगी पसंतच करत नाही.
कशी करणार? नाही तुला अक्कल नाही शकल.
काय म्हणाला रे?
काही नाही, सांगर गोल.
त्यासाठी मी म्हणतो तूच मला यामध्ये मदत कर ना.
काची मदत?
अरे यार तूच मला एखादी पोरगी पटवून दे ना.
अरे साल्या, काय म्हणाला? ही पोरगी कटू आणि तुला देऊ? अरे डोक्यावर कल्ला की काय? माझ्या कटलेलं माझं लहान पिल्लू हे तुझ्यासारख्या रेड्याच्या हातामध्ये कसं देऊ?
अरे यार काही बी म्हणू नको ना.
नाही तर काय? अरे जरा चांगल्या शहाण्या माणसासारखं बोल की.
अरे तू मी बोललेलं तुला समजलंच नाही आणखी.
काय समजलं नाही?
अरे मी म्हणतोय
काय म्हणतोय?
तू मला एखादी जबरदस्त आयडिया दे.
कशाची?
अरे मुलगी पटवायची.
मुलगी कटवायची? हां हो ठीक आहे ठीक आहे.
अरे यार तू बघ ना, तू किती भारी आहे.
काय?
अरे यार आपल्या हाळीतल्या अर्ध्या पोरी
हा करी.
तूच पटवल्या की.
बरोबर.
म्हणून म्हणतो तुला अशा पोरी पटतात तरी कशा रे?
अरे गाढवा, त्यासाठी अक्कल लागते, ते तुझ्याकडे नाही. तुझ्या डोक्यात तर निव्वळ शेण भरलेलं आहे, शेण.
अरे यार काही बी म्हणाला का तू आता बी.
मग
त्यासाठी म्हणतो ना, तुला जराशी अनुभव आहे.
हा. <laughs>
एखादी पोरगी पटण्याची आयडिया तू मला देतोस काय रे?
हा देतोय की.
ठीक आहे ठीक आहे, दे मग लवकर. अरे असं येड्यासारखं काय करायला?
अरे गाढवा शांत बस, विचार करतोय.
हो विचार करतोय कशाचा?
अरे पोरगी कटायची आयडिया.
हो पोरगी पटायची आयडिया. बरं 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 ठीक आहे ठीक आहे, कर कर.
आली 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 आली.
काय आली काय आली? पोरगी आली का रे?
अरे गाढवा, उतावळा नवरा आणि गुडघ्याला घासी. अरे जरा शांत बस की. अरे मी म्हणतो माझ्या डोक्यात आयडिया आली.
ओ तू या डोक्यात आयडिया आली.
हा
बरं बरं सांग बरं काय आयडिया आली?
सांगतो की, नीट ऐक. हे जसं सांगतो तसं तू कर, म्हणजे तुझं.
सांग सांग, तू जसं सांगशील तसं मी करतो.
हा त्या सुंदर मुलीला
हां हां, त्या सुंदर मुलीला
एका मोठ्या हॉटेलमध्ये जेवाय घेऊन जायचं.
जेवाय घेऊन जायचं मोठ्या हॉटेलमध्ये,
हो
म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
बरोबर, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
बरं, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवाय घेऊन जायचं. नंतर?
नंतर तिला भरपूर जेवण करून घालायचं.
बरं बरं, तिला भरपूर जेवू घालायचं. म्हणजे म्हणजे रे
अरे गाढवा, तिला जे जे आवडते खाण्यासाठी ते सगळं खाऊ घालायचं.
बरं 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 बरं, तिला जे जे आवडते ते ते खाऊ घालतो. नंतर?
नंतर सगळं जेवण झाल्याच्या नंतर
सगळं जेवण झाल्याच्या नंतर मग काय करायचं?
नंतर शांतपणे
हां, शांतपणे
प्रेमाने
प्रेमाने
तिच्या जवळ जायचं.
तिच्या जवळ जायचं.
हे गाढवा, जास्त जवळ नाही,
बरं बरं बरं, मग
येताच कार्यक्रम करतो की काय?
नाही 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 नाही, जसं तसं जसं तू सांगशील तसंच करतो.
हा प्रेमाने जवळ जायचं.
जवळ जायचं. मग
नंतर
नंतर
तिला विचारायचं.
तिला विचारायचं. काय विचारायचं?
अरे सांगतो ना गाढवा.
हा सांग सांग.
ए लाडके.
प्रेमाने विचारायचं, ए लाडके.
बरोबर, हा बरोबर, प्रेमाने विचारायचं.
बरं बरं बरं, काय म्हणायचं?
ए लाडके,
ए लाडके,
हे जर पसंत असेल
मी जर पसंत असेल
तर माझा दिल घे.
माझा दिल घे. वा वा वा, किती मस्त.
ए लाडके,
ए लाडके,
मी जर पसंत असेल
मी जर पसंत असेल
तर माझा दिल घे.
तर माझा दिल घे.
मी जर पसंत नसेल
मी जर पसंत नसेल तर
तर हॉटेलचं बिल दे.
हॉटेलचं बिल दे.